सुप्रिया कुठे?
ही आमची रितिशा सावंत आहे, जी गोड मुलगी आहे. आणि हा जो सीन आहे तो दोन हजार चोवीस विठ्ठलांचे वारकरी रिंगण सोहळा. यामध्ये भाळी चंदनाचा टिळा, तुळशी माळ गळा, नित्य आम्हा लागली पांडुरंगांचा लळा. हा जो सावंताच्या इथं म्हणजे भुईंच्या मध्ये जे लाईफलाईन आहे त्या लाईफलाईनमधला हा संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा आहे. हा गणपती म्हणजे हा तुम्हाला पुण्याचा जो दगडूशेठ हलवाई आहे तसा, आणि त्याला फेटा आहे, वेगळ्या पद्धतीचा आहे, विठ्ठल आहे. आणि विठ्ठलानंतर हे वारकरी आहेत सगळे. ह्या वारकऱ्यामध्ये विठ्ठल पांडुरंग विणलेला आहे. आणि ही आमची रितिशा गोड मुलगी आहे, खूप नृत्य चांगली करते, हसते खूप छान. आणि तिनं ही माऊलीची पालखी आहे, माऊलीच्या पालखीबरोबर चालत आहे. आणि ह्या आमच्या सीमाताई ह्या मालकीन आहेत. रिंगण सोहळा, त्यामध्ये वेगवेगळे वारकरी आहेत. विणा घेतलेला आहे, डोक्यावर विठ्ठल रुक्मिणी आहे, त्यामध्ये खूप खूप नृत्य करतात. आहा. आणि सुप्रिया आलेली आहे.
हाक मारते सुप्रिया.
सुप्रिया ये. ओम नमः शिवाय, नमः शिवाय. विठ्ठल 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 विठ्ठल, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. हा पांडुरंग, हा पालखी सोहळा विठ्ठलाचा. हा ये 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 ये.
आईचा अवतार आहे.
हा ही सुप्रिया आहे. ही संकल्पना आहे ती खूप सुंदर संकल्पना आहे. सुप्रिया, तुझी संकल्पना आहे ना ही? या सीनच्या विषयी जरा सांग की, कोणाची संकल्पना आहे ही?
आलेत नाही नाही म्हणले दोघांनी यायचं चला.
सासू सुनांची,
संकल्पना कोणाची? हां,
सासू सुनांचं.
सासू सुनांची.
सासू सुनांची. ह्या सीमा म्हणजे सासू आहेत आणि ही सून आहे. हा पिनो.
मोती चौकात जरा गर्दी ना गणपतीमुळं गाडी येत आहे. मोती चौकात काहीतरी काम होतं.
कोण आलंय?
कुठं आमच्या इथं तर साडेआठला आली. आरती केली त्याच्या हस्ते आमची आणि निघालो. हो, लगेच कपडे बदलले.
ही रांगोळी कोणी काढलेली आहे? डाळी सगळ्या ह्या.
मी तर नाही म्हणले, दोघांनी जाय.
मग आता इथे होती, मला नाही दिसली.
आणि
आमची सून आली, तिचा भाऊ आलाय. आमच्या
चाललंय की आता. कुणाला हिला होय?
विठ्ठल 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 विठ्ठल,
ए, कशाचं बक्षीस आहे?
आम्हाला डबा आणा की तिथनं.
पांडुरंग पांडुरंग
कशाचं बक्षीस आहे?
कशाच डबा नाही.
पांडुरंग पांडुरंग,
बक्षीस भेटलंय ती.
रांगोळी.
आपलं कुठे?
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता हे उचलण्यासारखं नाही होय एवढं काय.